law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. आपण इथून मागे बरेचसे व्हिडिओज बनवले आहेत, पती पत्नीवर व्हिडिओ बनवलेले आहेत, पोडगी किंवा मग त्यांच्यामध्ये भांडणं झाली, माहेरी निघून गेली पत्नी तर आपण काय करावे याबद्दल बरेचसे व्हिडिओ आपण या चॅनलवर बनवलेले आहेत. जर आपण ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पहा व आपल्या नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना त्याची गरज आहे त्यांना अगदी सोप्या भाषेत कायद्याविषयीचे ज्ञान मिळून जाईल. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की जमीन आपण जर खरेदी करत असेल एखादी तर त्याच्या अगोदर आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, काय काय कोणकोणत्या गोष्टी तपासून घेतल्या पाहिजे, तर आज आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरेदी पूर्वी दोन बाबींची काळजी घ्यावी लागते. खरेदी खत खरेदी घेणार आणि खरेदी देणार यांच्यातील साध्या सरळ व्यवहार न राहता अनेक वेळा लोकांच्या प्रवृत्तीमुळे काय होतं किंवा कायदेशीर तरतुदींमुळे खरेदी व्यवहार हा साधा सोपा ठरत नाही. तर त्यामुळे त्याच्यासाठी आपण कोणकोणती काळजी घ्यावी की साधा सरळ खरेदी खताचा व्यवहार व्हावा किंवा व्यवस्थित व्हावा, त्याच्यासाठी आपण कोणकोणती काळजी घ्यावी, तर आपण हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर कोणकोणत्या गोष्टी आपण तपासून घेतल्या पाहिजे जमीन खरेदी करण्यापूर्वी. तर पहिलं आहे की मालकी हक्काची कागदपत्र जी असतील, जे काही आपण जमीन खरेदी करणार आहे त्याची कागदपत्रांची तपासणी करून त्याच्याबाबत कोणाचा कब्जा आहे का किंवा मग त्यांच्याच मालकीची ती जमीन आहे का हे कागदपत्रावरनं आपल्याला कळते. तर ते कागदपत्रांची तपासणी करून घेणं हे तितकंच गरजेचं आहे. दुसरं आहे मिळकतीचे स्थळ निरीक्षण, म्हणजे जे आपण जमीन घेणार आहोत ती जमीन आपण स्वतः जाऊन पाहणे, त्याचं निरीक्षण करणे, त्याचं स्थळ पाहणी करणे, प्रत्यक्ष पाहणी करून कुणाचा कब्जा नाही आहे ना त्या जमिनीवर, काही बांधलेलं नाही आहे ना, किंवा मग काही दुसऱ्या गोष्टी असतील त्या तपासून पाहणे व त्याची खात्री करून घेणे की कोणी कब्जा केलेला नाही आहे ना, त्याची माहिती काढणे, ही जमीन खरेदी करण्यापूर्वी हे तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. तिसरं आहे की आवश्यक परवानग्या, म्हणजे जर तुम्हाला एखादं NA plotting असेल पण तो NA प्लॉटिंगच नसेल तर त्याच्याही परवानगीज आहेत की नाही, किंवा मग अजून कोणत्या आवश्यक तुम्हाला ज्या लागणार आहेत जमिनीमध्ये त्या परवानग्या आहेत की नाही, तर त्याची तुम्ही अगोदर जमीन घेण्याच्या अगोदरच चौकशी करणे हे तितकंच गरजेचे आहे. <coughs> शेतजमीन खरेदी करण्यापूर्वी कोणकोणती काळजी घ्यावी, तर पहिलं आहे की तलाठी यांचे सही शिक्क्यानिशी असलेले जमिनीचा चालू सातबारा उतारा घ्यावा. म्हणजे त्यांच्याकडून चालू सातबारा उतारा तपासून घ्यायचा की ज्याच्यावर ह्याची तलाठ्याचा हा सही शिक्का असेल व जमिनीचा चालू सातबारा असेल ते एक तपासून घेणे. मग सातबारा उताराने प्रत्यक्ष जमीन मालकाचे नावाची खात्री करून घेणे. म्हणजे सातबारा उतार्यावर प्रत्यक्ष जो तुम्हाला विकत आहे जमीन त्याचेच नाव आहे का त्या सातबाऱ्यावर, हेही तुम्ही तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे. नंतर सातबारा उताराप्रमाणे जमीन मालकाचे नावे, पीक पाहणी सदर खुद्द असल्याची खात्री करावी. म्हणजे जे जमीन मालकांच्या नावे जी पीक पाहणी आहे किंवा मग पीक जे ते जो तो घेतोय तेच त्याची पाहणी करणं तुम्ही खुद्द करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही शेतजमीन घेताय तर त्यांनी सांगितलेलं आहे तुम्हाला की ही जमीन ह्याच्यासाठी आम्ही वापरतोय, बागायती आहे, तर ती तुम्ही स्वतः जाऊन पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. तर हे शेतजमीन घेण्यापूर्वी ही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. मागील 30 वर्षाचे सर्व फेरफार नोंदी च्या प्रमाणित प्रती काढून त्या तपासाव्यात. म्हणजे 30 वर्ष मागचे सर्व फेरफार नोंदी जर काढल्या तर तुम्हाला त्या जमिनीबरोबर क्लिअर टायटल मिळेल. म्हणजे क्लिअर पूर्ण तुमच्या पुढे क्लिअर होईल की या जमिनीवर कुठला कब्जा नाही आहे ना, कुणाचं लोन नाही आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी ह्या फेरफारवरनं तुम्हाला कळतील. त्यामुळे इथून मग तुम्ही जेव्हा जमीन घेणार आहात त्याच्या मागं 30 वर्ष तुम्हाला फेरफार काढून ते तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. किंवा मग सातबारा उतारेही काढून घ्यावेत व ते तपासून घ्यावेत तुम्ही. <coughs> पाचवा आहे, जमीन खरेदी देणारा मालकाचे प्रत्यक्ष ताब्यात व कब्जात आहे हे काय हे तपासणे. म्हणजे तुम्हाला जो जमीन विकणार आहे त्याच्याच ताब्यात ती जमीन असली पाहिजे व त्याच्याच कब्जात ती जमीन असली पाहिजे, तोच त्याचा वापर करणारा असला पाहिजे. नाही तर तो तुम्हाला जमीन विकेल आणि ती जमीन दुसऱ्याच्याच ताब्यात आहे हे तुम्हाला जमीन घेतल्यानंतर कळेल. तर हे जमीन घेण्यापूर्वीच तपासून घ्यावे की जो तुम्हाला जमीन विकतोय त्याच्याच ताब्यात ती जमीन असावी आणि त्याच्याच कब्जात ती जमीन असावी. सहावा आहे की खरेदी मिळकतीचे सातबारा सदरी नाव नोंदलेले परंतु जमिनीत कायद्याने कायदेशीर हिस्सा मागू शकतील अशा हिस्सेदारांची माहिती घ्यावी. म्हणजे जर तुम्ही जी शेतजमीन विकत घेताय त्याच्यात कोणी हिस्सेदार नाही आहे ना, किंवा मग त्यांचं जे वडिलोपार्जित जर जमीन असेल तर त्याचे काही भाऊ असतील, बहीण असतील, तर त्यांच्या सगळ्यांच्या परमिशन असणे व त्यांच्या सह्या असणे खरेदी खतावर ते तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे त्या हिस्सेदारांची माहिती तुमच्याकडं असावी व असणे हे तितकेच गरजेचे आहे. सातबारा उतारा इतर हक्कांचा वित्तीय संस्थेचा भार, म्हणजे काही लोन नाही आहे ना त्या जमिनींवर, हेही तपासणं तितकंच गरजेचं आहे जमीन घेण्यापूर्वी. नाहीतर काही काही वेळेस काय होतं की जमीन घेतल्यानंतर कळतं की ह्या जमिनीवर तर लोन आहे, मग ते तुम्हाला फेडावं लागेल, कारण का ज्याच्या नावावर जमीन असेल तो बोजा त्या जमिनीवर असतो. मग बँक काय करते, जर तुम्ही लोन फेडलं नाही तर ती जमीन जप्त करते, जर आपण जमिनीवर कर्ज घेतलं असेल तर. तर त्यामुळे कोणत्याही बँकेचा सातबारा उतार्यावर बोजा नाही आहे ना हे तपासून घेणं हे तितकंच गरजेचं आहे. सातबारा उतार्याचे इतर हक्कात कूळ किंवा अन्य व्यक्तींचे हक्क नोंदवलेले आहेत का, सातबारा उतार्यावर अजून कुणाचं म्हणजे जे त्यांचे हिस्सेदार आहे त्यांची नावं आहेत का, तर त्यांच्याही सह्या घेणं हे तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे कोण कोण हिस्सेदार आहे ते तपासून घेणं जमीन घेण्यापूर्वी हे तितकंच गरजेचं आहे. सातबारा उतार्यावर केलेले प्रत्यक्ष क्षेत्र, प्रत्यक्ष कब्जात असलेले क्षेत्र यांची खात्री करावी. म्हणजे तुम्हाला जर सातबारा उतार्यावर एवढे एवढे गुंठे आहेत सांगितले किंवा एवढे एवढे एकर आहे सांगितले, ते प्रत्यक्षात तेवढंच एकर आहे का, तेवढीच जमीन आहे का, हे तुम्ही खात्री करणं जमीन घेण्यापूर्वी हे तितकंच गरजेचं आहे. खरेदी करत असलेल्या जमिनीतील विहीर, बोरवेल असेल, त्यावर वीज कनेक्शन असेल, झाडे इत्यादी बाबतीत त्यावर जमीन मालकाचे असलेले हक्क अधिकार यांची खात्री करणे. म्हणजे जर तुम्ही शेतजमीन घेताय तर त्याच्यामध्ये जर विहीर असेल, बोरवेल असेल किंवा मग वीज कनेक्शन असेल, मग त्याचा किती अधिकार आहे त्याच्यावर, विहिरीवर असेल किंवा मग बोरवेलवर असेल किंवा मग झाडांवर असेल, हे तुम्ही जमीन घेण्याच्या पूर्वीच त्याची खात्री करून घेणे गरजेचं आहे. किंवा मग आपण शेतजमीन खरेदी करतो, नंतर कळतं की ह्या बोरवेलवर तर त्याचा अधिकारच नाही आहे, तर मग त्यावेळेस तुम्ही काहीही करू शकत नाही. त्यामुळे जमीन खरेदी करण्यापूर्वीच तुम्ही ही खात्री करून घ्यावी की बोरवेल, विहीर, बोरवेल किंवा मग वीज कनेक्शन असतील, झाडे असतील, त्या बाबतीत जमीन मालकाचा किती अधिकार आहे किंवा हक्क आहे हे पहिलीच खात्री करून घेणे. नंतर आहे की खरेदी करत असलेल्या मिळकतीचे स्थानिक सर्वसाधारणपणे चालू असलेल्या बाजारभाव याबाबतीत माहिती मिळवणे. म्हणजे तुम्हाला जर एखाद्याने सांगितलेलं असेल की एवढ्या एवढ्याला जमीन मी तुम्हाला विकतोय, पण तुम्ही तिथली चाललेले बाजारभाव ह्याच्याबद्दल माहिती मिळवणे हे जमीन घेण्यापूर्वी तितकेच गरजेचं आहे. दुसरं आहे की खरेदी करत असलेल्या मिळकतीचे व्यवहाराने तुकडेबंदी, तुकडे जोड, भूसंपादन कायदा किंवा पुनर्वसन कायदा, नागरी जमीन कायदा किंवा नगररचना कायदा, वन विभागाचा कायदा असेल, या इतर कोणत्याही कायद्याचा भंग होतोय काय हे तपासणे. म्हणजे जर तुम्ही खरेदी करत असलेली जमीन तुकडेबंदी, तुकडेजोड कायद्यामध्ये येत असेल किंवा भूमिसंपादन कायदा, पुनर्वसन कायदा किंवा नागरी जमीन धारण कायदा, नगररचना कायदा, वन विभागाचा कायदा, इतर कोणत्याही कायद्याचा भंग करत नाही आहे ना, हे तपासणंही जमीन घेण्यापूर्वी तितकंच गरजेचं आहे.
दुसरं आहे की खरेदीपूर्वी स्थानिक वर्तमानपत्रात ग्रामीण व शहरी पत्रात मिळकतीचे टायटल व्हेरिफिकेशनसाठी जाहीर नोटीस प्रसिद्ध करावी. म्हणजे जर तुम्ही जमीन खरेदी करायचं तुमचं निश्चित झालं तर त्याच्यापूर्वी तुम्ही ग्रामीण आणि शहरी वृत्तपत्रामध्ये मिळकतीचे टायटल व्हेरिफिकेशन कामी जाहीर नोटीस देणं हे तितकंच गरजेचं आहे जमीन खरेदी करण्यापूर्वी. खरेदीपूर्वी वकिलांचा सल्ला घ्यावा. वकिलांकडून मिळकतीचा शोध अहवाल घ्यावा. म्हणजे तुम्ही जे फेरफार काढणार आहे किंवा इथून मागचे 20 वर्षाचे सातबारे असतील, 20 वर्षाचे फेरफार असतील, सर्च रिपोर्ट्स असतील, तर हे वकिलांकडून करून घेणे व वकिलांचा सल्ला घेणे हे तितकंच गरजेचं आहे. किंवा इथून मागे कुणाच्या नावावर आहे किंवा काय आहे, सगळ्या गोष्टी जमिनीबाबतीत ह्या क्लिअर होतात वकिलांकडून. त्यामुळे वकिलांचा सल्ला घेणे व शोध अहवाल घ्यावा त्या जमिनीचा हे तितकंच गरजेचं आहे जमीन घेण्यापूर्वी. खरेदी मिळकतीचे मालकी व अन्य करणाकरता महसूल किंवा दिवाणी न्यायालयात असलेल्या वादाबाबतीत चौकशी करणे. जमिनीबाबतीत काही वाद आहेत का, किंवा मग महसूल म्हणजे तुमचं कर भरायचा राहिलेला आहे का, बऱ्याच गोष्टी असतात जमिनीबाबतीतही, त्याचीही चौकशी करणे की दिवाणी न्यायालयात कुठला वाद चालू आहे का ह्या जमिनीबद्दल, ह्या पूर्ण माहिती घेणे या जमिनीबाबतीची हे जमीन खरेदी करण्यापूर्व तितकंच गरजेचं आहे. दुसरं आहे की मृत्यूपत्राच्या आधारे दस्त नोंदणीत असल्यामुळे मूळ जमीन मालकाकडून खात्री करून घ्यावी. शक्यतो थेट मालकाशीच व्यवहार करावा. म्हणजे <coughs> तुम्ही जमीन घेताय तर त्याचा जो मालक आहे त्याच्याशीच तुम्ही थेट संवाद करावा हे तितकंच गरजेचं आहे. किंवा त्या जमिनीबाबत पूर्ण माहिती हा शेतजमिनीचा मालकच देऊ शकतो, त्यामुळे थेट मालकाशीच व्यवहार करावा. मिळकतीसाठी असणारे वहिवाट असेल, खाजगी किंवा व लेआउटमधील रस्त्यांची खात्री करून घेणे. म्हणजे तुम्ही शेतजमीन विकत घेताय तर तुमची जे वहिवाट म्हणजे जी जमीन येणाऱ्या जाण्याचा रोड असेल तर त्याच्या बाबतीतही जमीन मालकाकडून पहिल्यांदा जमीन विकत घेण्याच्या अगोदरच खात्री करून घेणे हे तितकंच गरजेचं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की शेतजमीन खरेदी करण्यापूर्वी आपण कोणकोणती काळजी घ्यावी किंवा जमीन खरेदी करण्यापूर्वी आपण कोणकोणती काळजी घ्यावी हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.